आज आली होती वाड्यावरून बिस्लरीवाल्यांची गाडी, मग काय मागवली होती डायरेक्ट घरीच. तर आपल्या दुकानामध्ये खूप छोटा स्पेस आहे, दुकान पण खूप छोटा आहे आणि सगळेच माल ठेवण्यासाठी जागा पुरत नाही, म्हणून ह्यावेळेस डायरेक्ट घरी गाडी मागवली आणि सगळा माल उतरवून घेतला. तर ना बिचारे एवढे उन्हामध्ये काम करतात, मग त्यांच्यासाठी मागवला होता थंडा, मग त्यांना सगळ्यांना थंडा दिला. तर आज आहे मोठी होळी, मग काय आमच्या एरियातली सगळ्यात लहान मंडळी कामाला लागले. आमच्या एरियामध्ये कोणता पण कार्यक्रम असला ना तर मोठ्यांपेक्षा लहान पोरं खूप इंटरेस्ट घेतात आणि त्यांना ना सगळीच कामं जमतात आणि खूप आवडीने आणि उत्साहाने सगळी कामं करतात. तर ना संध्याकाळचा टाईम झाला होता, ध्रुवीरेवाला छान तयारी केली. मग आम्ही आलो होतो खूप दिवसानंतर पॉईंटला चक्कर मारण्यासाठी. तिकडनं निघालो आम्ही स्टँड लाईनला आलो. मग काय इकडे पण मस्तपैकी सगळे होळी एन्जॉय करत होते, एकमेकांना कलर लावत होते, फुल मजा करत होते. पुढे आलो आणि रस्त्यात भेटली आमची साक्षी मावशी. मग काय तिच्या आणि जिजूंच्या फुल गप्पा चालू होते, जसे काही वर्षांनी भेटले दोघं पण. नंतरला मामा भेटले, मामांची तयारी होती कोकणात जायची. तर मामा दरवर्षीप्रमाणे 15 दिवसासाठी ना होळी कोकणामध्येच एन्जॉय करतात. मग आम्ही आलो गोरवाडी नाक्यावर, तर ध्रुवीला आहे ना चायनीज खायचं होतं. मग काय इथे हॉटेल न्यू स्वाद म्हणून ओपन झालेलं आहे, तर मग तिथे आम्ही 2 ना हाफ राईस मागवले. इथे मस्तपैकी चायनीज वगैरे खाल्लं. मग आम्ही आलो आमच्या एरियातील सार्वजनिक होळीच्या ठिकाणी, तर तिथे होळीचे दहन वगैरे झाले. मग आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतले. तर मग काय मस्तपैकी आम्ही इथे फोटो वगैरे काढले. सगळे आमच्या एरियातले सगळी मंडळी आहेत, बघू शकता तुम्ही, खूप फुल मजा केली.